आता राहिला प्रश्न देण्या घेण्याचं, बोलायचं भाऊ काही?
काय देण्या घेण्याचं फक्त?
<laughs> देणं घेण्याचं बोलावं लागेल ना.
कारण आतापर्यंतचं जे आहे ते आमचं क्लिअर आहे. माझं म्हणायचं काय आहे की बाबा पैशाचं की ईशाचं ते विषयाचं एवढं नाही की असं नाही की आमचे वाद झाले बाबा तर पैशाचं बोलायलो की तू पैसे एवढे घेतोय, मी पैसे एवढे लावतोय, अशा गोष्टी नाही आहे. पण काही म्हणजे कारण असल्यामुळे तो जातोय तो तो विषय आहे. बाकी काय विषय आहे की समजा असं वाद त्या हिशोबानं मग आम्हाला बी पर्याय नाही आहे, कारण आम्ही सगळेजण घेऊन जाऊ शकत नाही आणि तिकडं गेलं तरी करणार काय? आज हे सेटअप घ्यायचं, तिकडं न्यायचं, लावायचं, म्हणजे प्रॉब्लेमच आहे सगळे. हे इकडं सगळं व्यवस्थित चालू आहे, कस्टमर सगळे चांगले व्यवस्थित चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, आजचा विषय शेतात. हे बघा, आपला गहू पूर्ण काढणं झालेला आहे आणि हार्वेस्टरनं काढला. हे असा जमा केला आहे. आपला 2 दिवस आपण वाळायला ठेवणार आहे इकडं. आणि इकडं बघा, ए दीदी हाय कर, हाय हाय पदे. तिला शेतात आणलंय पण ती काम करू देत नव्हती, मधा मधात येत होती, त्याच्यामुळे तिला मोबाईल लावून दिला. मोबाईल आपण जास्त देत नाही, पण काय करणार, ती इकडं चप्पल पण नाही आणली तिची, त्याच्यामुळे ती इकडं येत होती. हे बघा, अशा प्रकारे आपला गहू काढलेला आहे. इकडे कांदा आहे, लसण आहे, लसण आहे. तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये तर मी दाखवलेलंच होतं. पण विषय असा झाला की काल रात्री मशीन आली अचानक 7-8 वाजेला आणि मला फोन आला रानाचा की शेतात लवकर ये म्हणून. तर त्याच्यामुळे मी 6 वाजेला, 6, 6:30लाच निघलो होतो जालन्यावरनं आणि डायरेक्ट शेतात आलो. तर मशीननं काढलं आहे बघा, आता एकदम ॲडव्हान्स झालं आहे, माणसांची गरज नाही राहिली. ती मोठी मशीन आहे, ती एका अर्ध्या तासात काढून टाकते एवढा. तर अशा प्रकारे आपला गहू झालेला आहे. तर कालच्या व्हिडिओला भरपूर जणांनी कमेंट केले की बाबा दादा तू जालन्याला त्यांच्या घरात राहायला जा किंवा जालन्याला राहायला जा. तर बघू आता, घरच्यांचं सगळ्यांचं मत घेतो आणि काय होतं नंतर तर बघूच आपण. तर चला, मी बाकीचा व्हिडिओ तुम्हाला थोड्याच वेळात कंटिन्यू करतोय.
जवळपास अर्ध्या तासाच्या नंतर आम्ही असे बसून बसून विचार करून थकलेलो आहे. जसं की तुम्हाला मी बोललो होतो की सुदर्शन भाऊच्या व्हिडिओमध्ये आपण दुकानाचं काय ते करणार आहोत. तर जवळपास आपला 3 वर्ष झाली दुकानाला आणि आमच्या मैत्रीला 4 वर्ष झालेले आहेत. दुकान टाकायचा निर्णय पण आम्ही दोघांनाच घेतलेला होता 9 फेब्रुवारी 2022.
22.
2025ला आता मी दुकान सोडतो आहे आणि सुदर्शन दुकानामध्ये राहील. ते मागचे जे सिल्वर बटन दिसत आहे ते 2 घेऊन जातो आहे मी, एक ठेवून देईन सुदर्शनसाठी, कारण की ऑलमोस्ट माझ्याकडे ते आणि अजून आता गोल्डन बटन येईल ते एक, असे खूप सारे बटन्स होणार आहे त्यामुळं. तर आता राहिला प्रश्न देण्या घेण्याचं, बोलायचं भाऊ काही?
काय देणं घेण्याचं फक्त,
<laughs> देणं घेण्याचं बोलावं लागेल ना.
कारण आतापर्यंतचं जे आहे ते आमचं क्लिअर आहे, पण आता इथून पुढचं काय आहे ते विषय तर करावंच लागणार आहे, ते आपण आपलं बसून करू नंतर.
कारण की मला असं वाटतंय की मी पुण्याला दुकान सोडून गेलो तरी माझे काही शेअर्स राहिले पाहिजे. <laughs> नाही का? <laughs>
शेअर्स राहतील तसा काही विषय नाही आहे, पण आता शेवटी तू बी असं बिना कामाचं थोडी जातोय, काही ना काहीतरी त्याच्या मागं कारण आहे, त्या हिशोबानं जातोय. त्याच्यामुळे मला पण एवढं काही असं वाटत नाही आहे की बाबा,
तुम्ही जोरात बोला.
मला पण काय वाटतंय की बाबा थांबायला पाहिजे, पण आता तुझं काम आहे त्याच्यासाठी तू जातोय, घरचे सगळे तुझे रेडी आहे यायला, सगळ्या गोष्टी आहे, त्या हिशोबानं आपण जास्त म्हणजे केला फोर्स जेवढा करायचा तेवढा, पण आता तू तो निर्णय घेतलेला आहे तर बघू आता. नाही का?
हां, आणि निर्णय आत्ताच मी माझा घेऊ शकतो, नंतर तर तुम्हाला माहिती आहे काय प्रॉब्लेम येऊ शकतात. मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलंच आहे. राहिला प्रश्न सुदर्शनचा का बरं घेतोय, कारण की मला बऱ्याचशा कमेंट्स येत आहे की दादा प्लीज तू सुदर्शनचं बोल, काय आहे काय नाही, काय आहे काय नाही. त्यामुळं हा विषय एवढा इथपर्यंत येऊन थांबलेला आहे. रामभाऊसोबत पण डिस्कशन करायचं आहे. हे सगळं अचानकपणे नाही ठरलेलं आहे, पण काही दिवसापासून चालू होतं माझ्या मनामध्ये, पण आता ते व्हिडिओच्या मार्फत तुमच्याजवळ मी शेअर करतोय, दुसरा काही विषय नाही आहे. आणि राहिला प्रश्न पैशाचा वगैरे, ते आमचं आम्ही बघून घेऊ काय, तर ते काही पब्लिकली शेअर करायची गरज नाही आहे. म्हणजे
नाही म्हणजे माझं म्हणायचं काय आहे की बाबा पैशाचं गिशाचं ते विषयाचं एवढं नाही की असं नाही की आमचे वाद झाले बाबा तर पैशाचं बोलायलो की तू पैसे एवढे घेतोय मी पैसे एवढे लावतोय, अशा गोष्टी नाही आहे. पण काही म्हणजे कारण असल्यामुळे तू जातोय तो तो विषय आहे, बाकी काय विषय आहे की समजा असं वादाचा नाही ना.
म्हणजे आम्ही भांडणं करून नाही जातोय.
हां,
आणि कदाचित मैत्री राहीन नाही राहीन आता पुढचा प्रश्न राहिलेला आहे, कारण की दूर राहिल्यानंतर मैत्री कमी होत असते असं प्रत्येकाचं म्हणणं असतं. आणि मला माझंही तेच म्हणणं आहे, जर कधी आम्ही जास्त वेळ दूर राहिलो तर आमची मैत्री कदाचित संपून जाईल किंवा कमी होईल, संपून तर नाही जाणार. मी जालन्यात आलो त्याला भेटन वगैरे नक्की. आणि राहिला प्रश्न या दुकानाचा, तर सगळं काही त्याच्या नावावर करून देणं आहे मला. नावावर म्हणजे बँक अकाउंट्स असेल जे माझ्या नावावर आहे, किंवा शॉप ॲक्ट असेल की माझ्या नावावर आहे, ते सगळं ट्रान्सफर करावं लागणार आहे. परत ॲग्रीमेंट आहे दुकानाचा, तो देखील त्याच्या नावावर करावा लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी राहिल्या. आता ह्या सगळ्या गोष्टी मी आता लवकरात लवकर पूर्ण करायचा प्रयत्न करेन, कारण की मेमध्ये शाळा चालू होते जूनमध्ये, आणि मला परीला जूनमध्ये शाळेत धाडायचं आहे कुठल्याही हालतीमध्ये. तर मी लवकरात लवकर तिथं जाऊन स्टेबल होण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि भाऊला मी रिक्वेस्ट करेल, सुदर्शन भाऊला, की त्यांना कार्ला गाव सोडून जालन्याला येऊन जा, आणि जालन्याला माझ्या घरी राहिले तर उत्तमच, माझं घर आहे, छान आहे की तुम्ही राहू शकता. कारण की राम भाऊला आणि रोहिणीला पण मी घेऊन जायचा डिसिजन घेतलेला आहे. तर काय वाटतंय तुम्हाला?
नाही, राहण्याचा विषय नाही. आता मला पण घरच्यांना विचारावं लागेल, कारण मी इतक्या दिवसातच जालन्याला राहायला आलो असतो, पण आपल्याला नाही जमत, कारण घरच्यांना नाही इकडे जमत जास्त, आणि जमलं तरी बी शेतीचा विषय, त्याच्यामुळे ते रोज अपडाऊन नाही करू शकत आणि त्यांची इच्छा नाही आहे. त्या हिशोबानं बघू आता ते काय म्हणतात, तर आपण डबल एकदा घरच्यांना विचारू.
आणि बरेचसे आपले यूट्यूबर फॅमिली आहे किंवा इंस्टाग्राम फॅमिली आहे, त्यांना माहिती आहे सुदर्शन माझ्यासाठी काय आहे, मी त्यासाठी काय आहे. आम्ही दोघंजणं खूप जवळचे मित्र आहोत. परंतु आता हे सोडून जाणं, आता मी खूप इमोशनल होतो या गोष्टीसाठी. पण पोटाला चिमटा काढून तर जगावंच लागतं ना, यालाच आयुष्य म्हणतात ना. कुठल्याही गोष्टीला मूव्ह ऑन करावं लागतं. त्यामुळे आता हे सगळा प्रॉब्लेम होणार आहे. त्यालाही त्या गोष्टीत त्रास होईल, मलाही होईल.
नाही, विषय त्रास तर होणारच आहे, पण असं नाही की लांब गेला म्हणजे काय भेटणार नाही का मैत्री कमी होईल, हे विषय नाही आहे. पण काही असं त्याला म्हणजे काय म्हणता येईल त्याला की बाबा त्याला बी येता येईल, मला बी तिकडे जाता येईल, असं नाही की मला पण माल आणण्यासाठी जावंच लागणार आहे. मग त्याची पण भरपूर कामं इकडे राहणारच आहे.
तू रोज माल भरणार आहे काय?
रोज नाही, पण रोज थोडी ना भेटणार आहे बाबा.
<laughs> मग तेच आहे ना, रोज भेट नसती होत सुदर्शन एकदा दूर गेल्यानंतर. आपण म्हणजे मी दुकानात जर कधी असलो ना तर जवळपास 8 घंटे तर कुठंच नाही गेले. 8 घंटे आम्ही कंटिन्यू दोघं जण दुकानात असतो आणि सुट्टीचा तर विषयच नसतो. तुम्हाला तर माहिती आहे सगळं काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कनेक्ट करून दाखवतच असतो. तर त्या पद्धतीनं दुकानाचं आपण सुदर्शन भाऊलाच देणार आहोत आणि सुदर्शन भाऊची इच्छा असेल तर अजून 1-2 जण तो कामाला लावू शकतो. परत सोनू आणि निरंजन तर आहेच. मला हा त्या कमेंट्सबद्दल बोलायचं आहे, ज्या कमेंट्सबद्दल मी माझ्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. आता सुदर्शनचा एक व्हिडिओमध्ये जी कमेंट्स आली होती की ओममुळे सगळेजण डिस्टर्ब होत आहे की बाबा तो एकटा जातोय तर सुदर्शनचं कसं, सोनूचं कसं, निरंजनचं कसं, ह्या सगळ्यांचं कसं, कारण की या सगळ्यांची फॅमिली इथंच राहतात ना. तर ते बघतील आता कदाचित, कारण की आपण कुठपर्यंत साथ देणार ना, नाही का. माझ्याकडून होतं तेवढं केलं आहे. सगळ्यांचे चॅनल वगैरे क्रिएट झालेले, मॉनिटाईज झालेले आहे आणि सगळेजण थोडेफार कमवत आहेत. कारण की अकाउंटला येऊ का नाही येऊ, त्यांच्या डोळ्यांनी दिसतंय त्यांना पैसे येणार आहे म्हणून, तर ते येतील. आणि ते बाजूला बॅकएंडला बसून हसताय माझ्यावर. पण ठीक आहे, आहे मी काही दिवस तर करू आपण एन्जॉय वगैरे मस्त. नंतर बघूया. तसं सुदर्शनच्या घरी पण जायचं एकदा.
आता एन्जॉय करा, जाताना रडून जा.
आणि नाही नाही, रडणार वगैरे नाही बाबा मी, पण ठीक आहे, थोडं थोडे अटॅचमेंट झालेले आहे, थोडा त्रास होईल, बघूया, करूया काहीतरी ॲडजस्ट, नाही का.
येस,
बाकी सोनू वगैरे आहे तिकडे. सोनूला आणि निरंजनला पण विचारू, या ना इकडे जरा 2 मिनटं, एवढं काऊन लाजायला लागलेत बाबा, व्हिडिओला पण लाजतात, कशी करावं कशी
कारण ज्या वेळेस कळालं ना सगळे डिस्टर्ब झालेलेच आहे त्याला, जे आहे ते आहे समजा, डिस्टर्ब झालेलेच आहे.
डिस्टर्ब म्हणजे हां.
पण विषय काय आहे माहिती आहे का, त्यानं ज्या त्याचे काम सांगितलंय समजा की या कामासाठी जावंच लागणार आहे, ते आपल्याला जालन्यात राहून नाही करता येणार, त्या हिशोबानं मग आम्हाला बी पर्याय नाही आहे, कारण आम्ही सगळेजण घेऊन जाऊ शकत नाही आणि तिकडं गेलं तरी करणार काय. आधी हे सेटअप घ्यायचं, तिकडं न्यायचं, लावायचं, म्हणजे प्रॉब्लेमच आहे सगळे. हे इकडं सगळं व्यवस्थित चालू आहे, कस्टमर सगळे चांगले व्यवस्थित चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहे. हे बंद करून डायरेक्ट तिकडं जायचं म्हटलं की एवढं जणांचं ते बी होणार नाही आहे.
आणि तुम्हाला या गोष्टीत विश्वास बसणार नाही, ज्यावेळेस सोनूला कळालं की मी पुण्याला जातोय नेहमीसाठी, सोनू इमोशनल होऊन रडला सुद्धा थोडा.
आता ते तेवढे अटॅचमेंट झालेले सगळ्यांसोबत, पण ठीक आहे, चालूच राहतंय, प्रत्येकाच्या जीवनात येत राहतंय.
झालं ना, आपण 4 वर्ष आहे, 2-2 वर्ष झाले आपण सोबतच आहे. प्रत्येक गोष्ट आम्ही कोणती गोष्ट सोबतच आहे आमची समजा बऱ्यापैकी. एनी टाईम 8-8, 10-10 तास आम्ही.
सगळ्या गोष्टी सोबतच आहे आणि
आमचे डान्सचे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, ज्यामध्ये आम्ही चौघं पाच जण सगळेजण असतो आणि त्यावेळेस एन्जॉय असतो.
हां,
मी माझ्या लाईफमधले खूप चांगला क्षण एन्जॉय केला यांच्यासोबत 3-4 वर्षाचा जो काय असेल. सोनूसोबत 2 वर्षाचा असेल, सुदर्शनसोबत 4 वर्षाचा असेल, निरंजनसोबत लहानपणीपासूनचा आहे, पण एवढा काही कॉन्टॅक्ट नव्हता. पण सगळ्यांसोबतचा क्षण जो आहे मला खूप आनंदात राहील. आणि मी आता हे का बोलतोय, मला बरेच लोक कमेंट्स करतात की बाबा तू काय आत्ताच जातोय का, पण नाही, नंतर हे बोलायची वेळ भेटन नाही भेटन ते नंतरचा प्रश्न राहिलेला आहे. आता थोडा वेळ होता म्हटलं तर चला तुमच्यासोबत शेअर करूया ह्या सगळ्या गोष्टी आणि बघू दुकानाचं काय होतंय, तर हे कशी चालवतात. Because आता तुम्ही म्हणायला गेलं की माझं जे आहे ते माल आणायला जाणं असो किंवा दुकानाचं हे असो, आम्ही दोघं जण कंटिन्यू सोबत असायचो आणि एकमेकाची राय घेतल्याशिवाय मालसुद्धा भरत नव्हतो. पण आता बघू सुदर्शन कसं दुकान हँडल करतोय.
कुठं बी माल आणायला गेलो ना मी पुण्याहून जाईन आणि तिकडे जाईन डबल यायला गेलो.
आम्ही दोघं सोबत राहील आता.
बिंदास राहा, हां, फक्त विसरू नका मला, कॉल वगैरे करत राहा.
आम्ही दोघं सोबत राहील आता मला नाही.
आता मी इथंच सगळं बोलतोय म्हटलं.
नाही पण तुमची प्लॅनिंग अगोदर कधी झालेली असेल, तुम्ही सांगितलं का आम्हाला? एकदम असं म्हणजे डायरेक्ट कसं दुःखाचा डोंगर कोसळतो का त्या साईडने झालं.
अरे बाबा, मला तुम्ही सांगा, जर कधी मी म्हटलं 2 वर्षानंतर मला पुण्याला जायचं आहे, तुम्ही आतापासून टेन्शन घेण्यापेक्षा अचानकपणे सांगून मोकळं व्हायला पडतो ना 15 दिवस महिन्याभरात.
नाही, पण आम्ही एक ठरवलं असतं ना, आमच्या मनाला समजवलं असतं की तुम्हाला जायचंच आहे. नसतं झालं एवढं काही.
ठीक आहे, चला बघूया पुढे काय होतंय अजून. आणि माझं जाण्याचं कन्फर्म आहे आणि माझ्या घरचे सगळे म्हणजे आम्ही किती जण आहे, 10 जण आहे, 9-10 जण आहेत, 9 जण तर आहेच, लेकरं वगैरे सगळे पकडून. आम्ही आता ते 3 BHK वगैरे काहीतरी बघतो, बघणं चालूच आहे, मित्र वगैरे बघतोय तिथं. जसं झालं मी एकदा पुण्यात चक्कर मारणार आहे, तुम्हाला प्लॉट पण दाखवणार, फ्लॅट दाखवणार आहे, सॉरी फ्लॅट आणि प्लॉटचा फरक कळत नाही मला, कारण की माझ्या तोंडातून दरवेळेस ही मिस्टेक होऊन जाते. पण ठीक आहे, ॲडजस्ट करसाल तुम्ही, कारण की तुम्ही आमचे फॅमिली मेंबरच आहात. चला मी आता तुम्हाला काय करतो, पुढच्या व्हिडिओत भेटतो. तर हेच होतं दुकानाचं डिस्कशन, दुसरं काही नाही आहे. बाकी बॅकएंडला जे डिस्कशन आहे ते बघूया.
ते बाकीचं आम्ही करून घेऊ मग आता.
चला तुम्ही सगळ्यांना काळजी घ्या आणि यांच्या व्हिडिओला पण सपोर्ट करत राहा बरं का,
सपोर्ट करा, पण मी चालवलं तर चालवणार आहे व्हिडिओचं पण.
कारण की यांच्या व्हिडिओमध्ये ओमदादा तुम्हाला दिसणार नाही आता, यांचा व्हिडिओ आता यांच्या जीवावर राहणार आहे.
व्हिडिओ
तर प्लीज सगळ्यांना सपोर्ट करत राहा.
नाही नाही, यांच्या जीवावर राहणार आहे म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ काढायची तर इच्छाच राहते का नाही काय माहिती, कारण की एवढं डिस्टर्ब झालं ना.
नाही नाही नाही, कंटिन्यू करा, कारण की माझ्यासोबतही तेच झालं होतं, मला कोणी आधार नव्हता, जसं तुम्हाला आधार होता.
नाही
तुमचं चॅनल तरी मॉनिटाईज झालेलं आहे, माझं चॅनल मॉनिटाईज पण नव्हतं.
नाही, आधार होता, सगळं झालं, सगळ्या गोष्टी सोबत होत्या ना, आता एकट्यानं कसं काय करायचं.
चालतं चालतं, काही प्रॉब्लेम नाही होतं, करतो यांना मी हँडल, तुम्ही पण नका इमोशनल हो कोणी. चला सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची, आम्ही भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.